रामकृष्ण हरी माऊली. सर्वात प्रथम विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय व्हिडिओ मधलं काही समजणार नाही. तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराला सुवर्ण कळस बसवण्यात येणार आहे येत्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी. म्हणजे देशाला स्वातंत्र्य भेटलेलं आहे आणि माऊलीचा जन्म उत्सव आहे आणि तसाच भगवान श्रीकृष्ण यांचा पण जन्म महोत्सव आहे. गोकुळाष्टमी पण आहे आणि ज्ञानेश्वर अष्टमी पण आहे. तर आपण त्या दिवशी ऑफरमध्ये ऑफर ठेवणार आहेत. लहान वादकापासून मोठ्या कलाकारापर्यंत ऑफरचा लाभ घेता येणार आहे. वारकरी संप्रदायामध्ये जेही कोणी असतील त्यांना प्रत्येकाला या या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. उदाहरणार्थ भजनी मंडळ असो गावातलं किंवा आपला विद्यार्थी कुणी शिकायला संस्थेत असो त्यांना होणार आहे, किंवा कुणी गावामध्ये कार्यक्रम वगैरे करत असेल त्यांना पण होणार आहे. आता व्हिडिओ सुरू करतो, तुम्हाला सांगतो. हा पखवाज आहे लाल सीसमचा, एक नंबर गॅरंटी वॉरंटीचा आहे. डिझाईन मधला पखवाज आहे. खोडाची गॅरंटी तुम्हाला तीस वर्षाची राहणार आहे. जर किडा वगैरे लागला तर तुम्ही वापस आणून देणे, नवीन घेऊन जाणे, अशी गॅरंटी राहणार आहे. परत कुणी म्हणायला नको की शिसमचाच आहे का, तर आपण पहिले सांगतो की गॅरंटी देत आहेत आपण. हा पखवाज सात हजार दोनशेचा तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे माऊलीच्या कळसाच्या स्थापनेच्या दिवशी हा तुम्हाला फक्त साडेसहा हजार रुपयामध्ये भेटणार आहे. आता दुसरा पखवाज, प्रत्येकाकडे साडेसहा हजार रुपये असतील असं शक्य नाही, त्यामुळे आपण दुसरं ऑप्शन ठेवलेलं आहे. हा पखवाज आपला श्रावण महिन्याच्या ऑफरमध्ये साडेसहा हजाराला आपण देत होतो. तर हा पखवाज ही गॅरंटीचाच आहे, तीस वर्षाची गॅरंटी आहे, वादीची गॅरंटी आहे. किडा वगैरे लागला तर वापस आणून देणे, नवीन घेऊन जाणे, स्पष्ट स्पष्ट बोलत आहेत आपण. हा पखवाज तुम्हाला भेटणार आहे आता फक्त पाच हजार आठशे रुपयामध्ये. किती? पाच हजार आठशे रुपयामध्ये. आता त्याच्याही पेक्षा लहान मुलांना हे हात पुरत नाहीत, हे दोन्ही जरी घेतले तरी हात पुरत नाही. तर आपल्याला लहान लहान मुलं असतात, उदाहरणार्थ दोन वर्षापासून बारा तेरा वर्षापर्यंत त्या मुलांची या पखवाजावरती हात पुरत नाहीत. आता मग त्यांच्यासाठी काय पर्याय, तर आपण त्यांच्यासाठी पण पर्याय ठेवलेला आहे. हा पखवाज आपला श्रावण महिन्याच्या ऑफरमध्ये आता हा घ्या किंवा हा घ्या किंवा हा घ्या, कोणताही घ्या, म्हणजे आपल्याकडे पखवाज जवळपास तीनशे चारशे तयार आहेत. ऑर्डर तुम्ही देऊ शकता, काय अडचण नाही. तर प्रत्येकाला हात पुरत नाही, त्यामुळे हा पखवाज तुम्हाला श्रावण महिन्याच्या ऑफरमध्ये होता साडेतीन हजाराला, तर आता तुम्हाला तो भेटणार आहे फक्त अठ्ठावीसशे रुपयामध्ये. किती? अठ्ठावीसशे रुपयामध्ये. ऑफर मर्यादित वेळेसाठी आहे. आता वेळ ऐका.
ज्यावेळेस माऊलीची जे अं, पालखी निघन मंदिरातून प्रदक्षिणासाठी, नगर प्रदक्षिणासाठी, त्यावेळेपासून परत माऊलीची पालखी मंदिरामध्ये पोहोचेल या वेळेत ऑफर चालू राहणार आहे. तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता किंवा दुकानामध्ये येऊन भेट देऊ शकता. आता तुम्ही म्हणताल की आम्हाला कसं काय कळणार की माऊलीचा रथ निघालाय न निघालाय, तर आपण त्या टायमिंगला लाईव्ह प्रदर्शन करणार आहेत युट्यूब चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल तर तुम्हाला युट्यूब चॅनलची नोटिफिकेशन येते, जर नसेल तर तुम्हाला येत नाही. त्यामुळे तुम्हाला या ऑफरचा लाभ घेता येणार नाहीये. दुसऱ्या एका गोष्टीत आपल्याला दोन फायदे होणार आहेत. एक, ऑफरचा लाभ घेता येणार आहे चॅनलला सबस्क्राईब केलेला असल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माऊलीचा हा सोहळा संपूर्ण पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. तसं तर आपण संपूर्ण बारीक सारीक गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्याच आहेत, तरी काही प्रश्न वाटला तर कॉल करून तुम्ही विचारू शकता. गोकुळ अष्टमीच्या व ज्ञानेश्वर महाराज जन्म महोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाने वारकरी संप्रदायामध्ये येण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. चल.